हा, लग्नाचं लय अवघड झाले आता. सध्या गावागावातला जटिल प्रश्न जर सध्या कोणता असेल, हा लग्नाचा. पाण्याचा प्रश्न नाही, पैसा पैसा लय मोकार झालाय सध्या लोकांकी. एकच प्रश्न आहे, बायकाच भेटाना. आम्हालाच काय काय पोरांचे बाब, महाराज आमच्या पोराला पोरगी बघ, तुझं गायबाने त्या लायकीच आहे का पोरगी बघायच्या मापात? बोंबलत फिरत आणि त्याला कोण bayko देईन? तुम्हाला खरं सांगतो, मी जेमनीचे एजंट बघितले होते, गाड्याचे एजंट बघितले होते. सध्या नवीन एजंट ज्याला मला आले ते बघा, तुमच्याकडे आलेत का नाही काय माहित नाही, आहेत का लग्नाचे एजंट आहेत म्हणून मरणाचा माल हाणत्यात मध्ये तीन तीन चार चार लाख रुपये, लांब त्या नांदेडच्या खालून पोरी आणत्यात, कुठून कशी लिंक लावली काय माहित. आमच्या तिकडे तर लय आले ते बघा. जर कुणाला ह्या धंद्यात उतरायचं असेल, चांगला स्कोप आहे सध्या ह्या धंद्यामध्ये. फक्त पोरगी विश्वासातली पाहिजे, नाही तर इतका मार खाचन ती जर नाही नांदली तर. आणि पैसे देऊन आणलेली कुठं नांदत असती वय? सोपं गणित आहे ना. आयुष्य कडेला काढायचंय, संसार शेवटपर्यंत पोच करायचा आहे, आणि दोन आणि तीन लाख रुपये देऊन आलेली पोरगी कुठं नांदत असते का पैसे? प्रेम जुळलं पाहिजे, मनच जुळले पाहिजे, कुटुंबाचा लळा लागला पाहिजे. फार अवघड परिस्थिती झाली, जटिल प्रश्न आहे. गावागावात ट्रक ट्रकने नवरदेव पडले तर तुम्हाला खरं सांगतो. मग इतके जर गावात साधू वाढले तर कुंभमेळा सहा महिन्यालाच घ्यावा लागेल ना. इतके साधू वाढून तरी काय करायचंय सांगा बरं मला तुम्ही. बोंबलत फिरत येते, त्यांना अक्कल नावाची गोष्ट कसलीच नाही. करतो तो सिद्ध करा बापाची इस्टेट, मजा करू नका, मनगटात धमक जगाला दाखवा जरा. कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या क्षेत्रात टॉपला जा. कला क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, समाजकारण असो, राजकारण असो, व्यवसाय असो, बिझनेस असो, अभ्यास असो, कोणत्याही क्षेत्रात, पण गप मरू नका, काहीतरी करून मारा. झटल्याशिवाय, घातल्याशिवाय तलवारीला धार तरी कशी? तर तुमच्या तरुणपणाचा उपयोग देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी करा, हे तरुण मुलांना विनंती आहे. आणि यासाठी एकी फार महत्वाची. ज्या कुटुंबात एकी असते त्या कुटुंबात गावात वजन असतं, आणि ज्या गावात एकी असते त्या गावाच्या तालुक्यात वजन असतं. तुमच्या लाख गावात एकी झाली तर सध्या तालुक्यात चर्चा सप्ताह करावं की लाख गावाने केला तसा करावं, एकीची ताकद आहे माया. आणि हे तरुण मुलांचं सगळं नियोजन, हे सौजन्य देणारे, अन्नदाते, पुढे होऊन करणारे. एकदा तरुण मुलांनी हातात काम घेतलं, आरपारचे लढाई असते. म्हणून तरुण मुलांनी क्वालिटी ठेवा, नाही तर सोलापूर सारखा मोर्चा काढावा लागेल. सोलापूरचा मोर्चा बघितला का? पाचशे पोरांनी कलेक्टर ऑफिसवर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर म्हणे बोला काय मागल्यात, म्हणे आम्हाला बायका द्या. अरे तुम्हाला बायका सरकारने द्यायच्या, मग तुम्ही नेमकं काय करताय बुवा? त्याच्यामुळे विचार उच्च ठेवा. आणि शेवटचं वाक्य सांगतो मी, ब्राह्मण काकाला सुद्धा नेहमी सांगतो, लग्न जमविताना मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालेल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. खरं ह्यांची कुंडली जुळली पाहिजे. पोराचं काही नसतं वय, त्याची कसली असू द्या, ते जुळूनच घेतं कुंडली. त्याचं लय हाल होत्यात ए बायकोच्या आणि आईच्या मध्ये. ओ ते आईकडे गेले की आईसारखंच बोलत, बायकोकडे गेले की बायकोसारखंच बोलत. आईला म्हणतं तुझंच खरं आहे, बायकोला म्हणतं तुझंच खरं आहे, दोघी संघ आले की म्हणतं बाहेरच बरं आहे. मरण का? आईला बोलावतो बायकोला रागन, बायकोला बोलावतो आईला रागन, मित्रांना फोन करा तर ती प्यायला पैसे मागत होते. म्हणजे त्याला त्याला काही सुधारा नाही, ते चौकडून जाम झाले. त्याच्यामुळे पोरं सोरं जरा विचार उच्च ठेवा आणि निर्व्यसनी जीवन जगा. अरे खातो गुटखा वाईट खाना जिभेला चटका, खेळतो जुगार मटका, संसार होताना फटकार, देणं व्यसना झटका, व्यसन फॅशन वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन, ह्याच्यात काही वेटन गुटखा खाला तोंड फुटन, दारू पेला लिव्हर फुटन, चांगल्या कामाला बंधन तुटन, मित्रमंडळ चांगली ठेवा नाही तर सुरुवातीला पासते ताडी तुमची वळख त्यांना नाडी, दारू असल्या तर गोडी इकाव लागन महाडी, इकली गाडी बायकोची जीर्ण झाली साडी, अरे लावण्यात दारूला काडी, धरण्यानं तुकोबाची जोडीन मंकळन परमार्थाची गोडी. निर्व्यसनी जीवन जगा मायबाप. शरीर संपदा कमवा. हे तरुण मला तेजस्वी आहे, तपस्वी आहे आणि तत्पर आहे, त्याला तरुण म्हणतात. बघून करून मला जमन का, लोक काय म्हणतात, तरुण पण नाही. एक वाक्य सांगतो, तरुणांमध्ये आणि ज्येष्ठांमधला फरक सांगतो. जुन्या माणसात तुम्ही अनुभवासाठी जरूर बसा, पण म्हाताऱ्या माणसात बसलं की त्यांचं सुरूच, आमच्या काळात असं होतं, तुमच्या काळात असं आहे. म्हणजे कायम भूतकाळाचं चिंतन, मागं काय झालंय ह्याचा विचार करतात, भूतकाळाचा विचार करतात ते ज्येष्ठ माणसं. पण तरुण मुलांच्यात बसा, मला हे करायचंय, मला ते करायचंय, माझं हे स्वप्न आहे, म्हणजे भूतकाळाचा विचार करतात ते ज्येष्ठ माणसं, पण भविष्याचा विचार करतात ते तरुण मुलं. आणि तरुण मुलांना सांगतो, भविष्याचा विचार करता करता गावाची ही धार्मिक संपत्ती, हा ही सप्ताह म्हणजे काय, अरे हिंगोली जिल्ह्याचं नाक म्हणजे मुक्काम पोस्ट लाख, हे नाकच आहे का नाही, परमार्थाचं नाक आहे. एवढा भव्य आज अख्खा मंडप फेकून बाहेर सुद्धा तेवढीच माणसं बसले, तर एल ई डी स्क्रीन लावून आणि कशाचीच कमतरता नाही हो. काय हौशी मुलं निघाल्यापासून तिकडे फटाके चालू आहेत. एंट्री करताना हे लाईटच्या शावर काय, परत गिफ्ट आणले फोटो, हा एकाने वन मॅन शो दिला. आता दुसऱ्या आमच्या दादाने आणला होता, म्हणलं आता ह्यांनी कसला आणला बा, त्यांनी तर डायरेक्ट जोडीनच आणलाय. हा हौशी मुलं म्हणायचे, आनंद जे करायचंय ना ते मन लावून करायचं, हे तरुण मुलांना आणि हे आदर्श आनंद वाटला. तुम आज बहुसंख्य आमच्या पश्चिम महाराष्ट्रात इतक्या ताकदीने तरुण मुलं नसतात बरं का, आम्ही रोज फिरतो, अरुण गुरुजी आपल्याला अनुभव आहे. पण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये ही संप्रदायाची संपत्ती खऱ्या अर्थानं तुम्ही देशासाठी, धर्मासाठी, परंपरेसाठी प्राण, फक्त आपल्याला संप्रदायाच्या संपत्तीबरोबर गावची उन्नती, गावचा विकास घडणं, सामाजिक क्षेत्रात सुद्धा आपलं भान असावं. गावच्या स्वच्छतेच्या बाबतीत असेल, गावाच्या पाण्याच्या बाबतीत असेल, गावाच्या वृक्ष संगोपन, या सगळ्या गोष्टीमध्ये आपलं नियोजन असावं. यासाठी गावची एकी फार महत्वाची. काय आम्ही दुबईला गेलो होतो कीर्तनाला, सोपान शास्त्री आम्ही सगळे मंडळी होतो. काय स्वच्छता आणि काय शिस्त आहे राव, रोडवर थुकला तरी दीड लाख रुपये दंड होता. आम्ही सुद्धा म्हणलो गाडीत थुका पण बाहेर थुकू नका. दीड लाख दंड म्हणजे काय सोपं आहे काय? एका जर माणूस रस्ता क्रॉस करत असेल आणि गाडी जर त्या रोडने चाली तर पंधरा फूट गाडी मागं थांबायची दुबईमध्ये. ऑटोमॅटिक लोकांच्या मनाला ब्रेक आहे. पंधरा फूट गाडी मागं थांबते, आधी त्या माणसाला प्राधान्य देते, तुम्ही जा नंतर आम्ही जातो. आणि जवळ जाऊन जर हॉर्न दाबून तो जर माणूस दचकला, लाख रुपये दंड येईल. नुसता दचकला तरी. आपल्या दचकत नाही, गचकी होती यात.
खलासच करून टाकतात आपल्याकडे. आणि तिथं चालणारे बी इतकी डोक्यात चक्रम नाहीत, कधी बी घुसत नाहीत, त्यांना बी शिस्त आहे. आपल्याकडे मधी मोटरसायकलवाले तर लई विचित्री, आणि चूक मोठ्या गाड्यांची धरायची परत. आणि महिलांच्या नेमका स्कूटीचा ब्रेक हातात असतो का पायात असतो हे एकदा तुम्ही ठरवा बरं. नाही नाही, स्कूटीचा ब्रेक हातात आहे मग तुम्हाला टाचा घाशीत न्यायची काय गरज आहे बरं? तुमच्या कंपनीच्या ब्रेकवर तुमचा विश्वास नाही का स्कूटी चालवताना? त्या टाचा घाशीत न्यायच्या. अरे काय शिस्त, धडाधड धडाकते म्हणे माणसं. अहो प्रत्येक गोष्टीला रूल आहेत, नियम आहेत, कायदा कडक पाहिजे, अंमलबजावणी झाली पाहिजे. दुबईला आम्ही गेलो, पत्रकार आले आमची मुलाखत घ्यायला, म्हणलं तुमच्या दुबईतलाही पैसा. ते म्हणले महाराज दुबईत पैसाच नाही, खरा पैसा तुमच्या मुंबईत आहे. एकट्या मुंबईत इतका पैसा की सात वेळा दुबई तयार करते, इतका पैसा एकट्या मुंबईत आहे. म्हणले आमच्यापर्यंत कसं काय याय नाही? म्हणले राजकीय लोकांनी दाबून ठेवलाय. आणि गरीबाला कोण देतो? मोठी मोठी होत चालली आणि गरीब गरीब होत चालली. हे अशीच परिस्थिती आहे. रोज बघतोय आपण जगामध्ये काय चाललंय. दहा मिनिटं टीव्ही बघा, दिवसभर करमत नाही. तराधरी वडावडी, आपटापटी उचला उचली, पळापळी, ह्याची आली आणि त्याची गेली, ह्यो राहिला आणि उठला आणि कानला आणि भोकला आणि थुकला आणि वकला. वरची विभागात विस्फोटक बोलायचं, त्यांनी खालच्यांना पिटून द्यायचं. त्यांचे पोरं आहेत बाहेर देशात शिकायला आणि दंगली करायला आणि हाणामारा करा. आपली गरीबाची पोरं, गरीबा एकदा गुतल्या कोण येतो सोडवायला? त्याच्यामुळे खालच्याने नीट राहा, वरच्याच ऐकून डोकी गरम करू नका. आपली बायका पोरं शेती भीती करा जरा, नोकऱ्या भिवकऱ्या, व्यवसाय भिवसाय करा, बोंबलत फिरू नका, काम धंदा करा. ही तरुणपण पडत नाही. एक चूक आयुष्यात आयुष्य बरबाद करू शकते. तुम्ही जाता जेलमध्ये, महाग आई बापांचं काय काळीज म्हणून. हे जरा विचार ध्यानात ठेवा. एक व्हायचंय तर धर्मासाठी व्हा, सत्यासाठी व्हा, परंपरेसाठी व्हा, भगवंताच्या चिंतनामध्ये व्हा. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आध्यात्मिक क्रांती होत असते अशी ही संपत्ती तुमच्या लाख गावानं कमवलेली आहे. म्हणून लाख गावाला लाख लाख मनापासून धन्यवाद आहे मायबाप. कारण लाख गावं बघितली पण लाखात एक असणारं आपलं हे लाख गाव आहे. अत्यंत सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं म्हणून. नाही वर्ण धर्म याती नामे अवघेची सरती. नामामध्ये सगळ्याचा उद्धार आहे. तुकोबाराय म्हणले नामाने उद्धार होतो असं नाही. उद्धाराचं जे मूळ स्वरूप आहे ते चैतन्यच नामाच्या ठिकाणी मुक्कामाला अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम,
तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम,
तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम, तुका म्हणे नाम,
तुका म्हणे नाम, म्हणे नाम तुका म्हणे नाम तुका म्हणे नाम.
चेतन है निज धाम चैतन्य निज धाम चैतन्य हे निज धाम राम चैतन्य हे निज धाम हर चैतन्य है चैतन्य है चैतन्य निज धाम आ हरी आ चैतन्य हर चैतन है चेतन है निज धाम। हर चैतन है चैतन है। आ चैतन आ रे
हे चैतन्य हे निज धाम, चैतन्य हे निज धाम, चैतन्य हे निज धाम. आ चैतन्य हे चैतन्य हे निज धाम, हे चैतन्य हे निज धाम. आ चैतन्य निज धाम, निज धाम, निज धाम, धाम चैतन्य निज धाम.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे नाम चैतन्य हे निजधाम, असा अभंगाचा भावार्थ तुमच्या पुढे मांडलेला आहे. माझे गुरुवर्य, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ त्यांच्या आशीर्वादाने हे संप्रदायाची सेवा करण्याचे योग आपल्या सर्वांच्या कृपेनं जन्मगावे कर्जत जिल्हा अहिल्यानगर कर्जतमध्ये भव्य आणि दिव्य ज्ञानोबाराय तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. आपल्यापैकी बरीचशी मंडळी त्या परिसरात आलेली आहेत. जे आले नसतील त्यांना विनंती, कधी आले तिकडे तर नक्की आश्रमाला भेट देण्यासाठी या. अत्यंत सुंदर मंदिर ज्ञानोबाराय तुकोबा ज्ञानोबाराय तुकोबारायांची तेजपुंज मूर्ती, मंदिराच्या समोर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, स्वामी विवेकानंद यांचे पुतळे आहेत. हजारो झाडे आहेत, अगदी नंदनवनात आले नव्हते एवढं भव्य संस्थान आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं परिपूर्ण झालेलं आहे. ज्यांच्याकडे सौजन्य आज आहे त्यांनाही मनापासून धन्यवाद. सुंदर मृदुंगाचे साथ करणारे आमचे अरुण महाराज कदम आणि महाराजांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील हेच सर्व बालगोपाळ आहेत.
अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आमच्या कदम महाराजांनी केलेलं आहे. आणि सुंदर बालगोपाळ संस्थेसहित महाराज उपस्थित, त्यांनाही धन्यवाद. दुसरे माऊली असतील, सगळ्यांचे आभार मानतो. वाणीला पूर्णविराम. पुढचं नियोजन संयोजक मंडळी सांगतील. दोन मिनिटं कृपया कुणीही उठू नये हे सगळ्यांना विनंती. ज्ञानेश्वर माऊली.